सो हाय गाईज, AJ Life चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सो गाईज, आता आम्ही जातो आहे पोहायला. माझ्यासमोर यश आहे, पप्पू आहे, आदित्य आहे, राज आहे आणि आपलो राज गोवा हे बघा, पराग आणि उमेश आणि येवचे होत. बघूया आता ते इले की आपण इथून पुढे जायचा. जरा त्यांची वाट बघतो. होय उमल्या, आता बघू कधी येत तेव्हा येत, तोपर्यंत आम्ही जाऊया. काय म्हणतो? मी आता सायकलीन जातो. पप्पा सायकल चालवता. हे बघा सायकल,
अरे ते सायकलवाला कसं वाटतं
डबल शीट चाललो. बाकीचे पोर येतो तिकडे, ते बघा. आम्ही जरा सायकलीन जातो. खूप दिवसांनी सायकलीवर बसलोय डबल सीट. आवाज येता तुटात काय तरी. आम्ही येऊन दे सावळ्यात.
उतर उतर. मला मळगत मला बॉल नाही वाटत रे.
<laughs>
होय, हलका किती हा का.
बरे वाटले. चालू शकतो ना? बरं, किती वर्षांनी सायकल चालवलं?
नाही म्हटलं तरी 15 एक वर्षांनी सायकल चालवलं.
काय म्हणता, आता गाडीच चालवता ना सध्या?
होय, बरी वाटली पण काय जमत नाही बाबा. सिंगल सीट पण नाही, डबल सीट पण.
यो ब्रेक घासता रे, यो काय टायरा.
आमच्या डॉन नंबर 1ची सायकल.
<laughs> ते करवले. थांब, जाऊया ना गो सावळेत. थांब, ऊन लागता म्हणून आम्ही पोहा गेलो.
ऊन नाही, गरम होतं म्हणून.
मग तासता ऊन लागल्याशिवाय गरम होत नाही.
त्याच्यामुळे ना.
मग
अरे लाईटीचे कणकवलीत खांब पडले ना तीन.
म्हणून लाईट नाही हा. म्हटलं जाऊया नदीक.
तीन खांब पडले, त्यामुळे आमका आता जाऊ का.
चल. काळ येता कधी उमलो?
उमल्या तर लगीन ठरला रे, तो आता बिझी आहे बाबा.
आता बिझीच असतलो.
आले आमच्यासोबत येत नाही तो.
आता नंतर तर येऊचच नाही लगीन झाल्यावर. काय करूया?
काय करूया?
उमल्याक प्रेझेंट पॅकेट काय देऊया?
प्रेझेंट पॅकेट मी 50 रुपये देतले.
<laughs>
त्या दिवशी माका ठाकणे काय केलं माहिती आहे ना तुका? माका शेवटला ठेवल्यान, विकेट टाकल्याने.
शेवटला इकोत ती पण इकोत टाकल्या नाही आमका.
आणि मी मॅच खेळाक गेले आणि हे वाटेक लागले.
वाटायला लागलं.
नशीब सेमीफायनल हरलोय म्हणून, नाही तर मी जातच नाही उमल्याच्या ठाचणीत.
<laughs>
शा आमका ठेवून गेले ते.
नाही तर का इको इको आमका.
नशीब सोनं मला आमचं होतं म्हणून.
हो,
सोन्यान माझ्यासाठी
इको थांबवलंय मी थंय तुका.
अर्धो तास, जवळजवळ अर्धो तास तो कणकवलीत, घराकडे अर्धो तास म्हणजे जवळजवळ 1 ते 1.25 तास तो कणकवलीत थांबान होतो.
थांबा ना
त्याच्या गाडीतली सगळी माणसं ह्या होती.
गाडीत माणसं भरली, तू एकटं राहिलं.
मग माका त्यांनी आपल्या सायटीक घेऊन या केल्यान.
चलू कशी? त्यासाठी आणि हुमल्याक तुझी काळजी होती.
उमल्याक नाही. आणि नंतर उमलो बघ.
हो.
एका जाऊन खंय काय तर आपला नडगिव्यात गेलो आम्ही. थंयसून किती 2-1 किलोमीटर असत.
हो.
आणि फोन करता, हॅलो खंय रे? मग त्याका सांगितलं ST येतं, नाही तर रडत होतो तो.
ST येतं म्हणून सांगणार काय बोलाक नाही ना.
काय नाही माका म्हटल्यान पण नाही बाबा येतच तर थांब थांब गाडी पाठवतो म्हणून.
गाडी पाठवतोय.
काय ते का पोर भेटल्यावर आमका विसरलो.
असं नाही, सगळेच बदलतात. आता लगीन झालं अजून बदलतो लोक, बदला नाही. आता बघता येता कधी.
तो आदित्य बघ, आदित्य पण तसंच. अरे कणकवली जाताना माझ्यासोबत जाणार आणि मग नंतर मग खंय गायब होता ना, जवळजवळ 2-2.5 तासांनी नंतर मग हा फोन करतो.
कणकवलीत तर ते मोठं या
कणकवलीत मग गेले 2.5 तासांनंतर फोन करतो.
ओळख आहे त्याची कणकवली.
हॅलो खंय हो? आणि ह्यो फक्त मठातच असता. मठात काय करता काय माहिती, माका वाटतं ध्यानधारणा करून बसता का काय माहिती.
खय म्हटलं तर मठातच आहे म्हणता ना.
हो, खंय पण असलो तरी तगडे ते ह्याच्यात गेलो, कॅफेत गेलो तरी मठात आहे म्हणतो. काय करता काय माहिती.
हे बघा तिले.
ते येऊन दे.
लय गँग आहे. 1 2 3 4 5 6 जण झाले आणि आम्ही 2 8.
मला शनिवारी आरोंद्याक बोलवले नाही खेळा.
कधी?
शनिवारी, रविवारी.
अरुण म्हणजे खयला?
सावंतवाडी.
कसले? कोण जातास काय? हो.
जाऊचा पण स्टे आणणार रे एक दिवस, म्हणून कंटाळा येलो. मला माका जमतच नाही सायकल खाली करूच होती रे.
सायकल सीट उंच आहे रे, जरा खाली करू गं त्या जमतली मग ते. पटकन उंच होक येत नाही ना आपल्या गाडी चालूची सवय. हे बघा इल्या इल्या सगळे पॉवर इले. त्यातलो उमलो तो दिसता तो मधलो डॉन.
आता ते एकच लाईक बॉय वर्षात ना एक लाईक बॉय वापरता तो फक्त.
<laughs> ती खंयची ॲडव्हर्टाईज ती लाईफ बॉयची? लाईफ बॉयची.
ते राज सायकल घेऊन जाई, मला जमतच नाही. पण होतो आम्ही.
खय अरे हाय जाय गुलमोहरकडे. काय
गेला आणि
थंय कुबे काढूया.
खूपे गाडी आहे, खूपे असतले बाजू.
बस थांब रे. ते माहित नाही, अंदाज नाही.
मग का अंदाज नाही.
अडाणी. थंयच.
खंय सगळ्याच अंदाज आहे. चल पप्पा दा.
तिकडे जातो.
पप्पा सगळे नदी पालटी घालून झाले. चल.
अकडे चल गेला, देवाकडे गेला असता.
हो, देवाकडे नको, चल. हा जा. उमल्या लगीन ठरला. उमल्या त्या दिवशी तो विचारलं त्या पप्पा यादा, तो म्हणता एसटी नेलं, तू माका विचारूक नाही. नडगवीत गेल्यावर त्याका फोन केलं. हा हा. आणि तू काय बाबा त्याका घर त्यासोबत जाता आणि दोन दोन तास काय फिरत राहतं त्यासोबत.
आपणाक माहित आहे, आपल्या तोंडात सेमी गेलेली आहे, तरी पण ते राहून काय अर्थ आहे का?
सेमी बंद.
पण तो फोन करणे कर्तव्य हा.
सेमी दोन होते, दोन.
हो.
तोंडात ना नाही गेली. पहिलो फोन केला ना तेव्हा पहिली सेमी खेळत होतो.
हो.
मग दुसरी कशी गेली?
दुसरी पण तशीच गेली.
मग ते तोंडात नाही.
तोंडात नाही गेली तर काय?
बरोबर की नाही रे?
बॅटिंग झाली नाही, मी काय करू? मी नॉन स्ट्राईकला आपलो बॅट कशी धरूनच होतोय. ओपनिंगला गेलोय तो असं होतोय.
तसंच होतं.
अरे होय खरा. माका तिसऱ्या वरीच बॅट, तिसऱ्या ना तर सांगतोय तुका, पहिल्या वरीच्या पहिल्या वरीच्या दुसऱ्या बॉल खेळलोय तो डायरेक्ट चौथ्या वरीच्या पहिल्या बॉलाक स्ट्राईकला गेलो.
असं नाही, यांची आता चौकशी उगाच नको नको ते बोलणं होतं मॅचीचे. आम्ही आपले जाऊया डायरेक्ट, मी तुमका नदी दाखवतो. तिचा विषय झाला. आता जरा उमल्यारीला व्हायचं व्हायचं जरा व्हिडिओ म्हटलं करूया. लागता पो लगीन ठरला.
उम्या लग्नापर्यंत तरी हो.
काय म्हणत होतं मग आता?
अरे उमले का नदी आणला पेवणेक घालताला.
हम्म. <laughs>
कशेक माहिती हा बघा, बैल झुजीत जाताना ना त्यांका असं ह्या ताकद येऊसाठी
हा.
कोळा काढून आणला.
ह्या पेवणीक घालतात. तसं उमल्याक ताकद येऊसाठी महिनाभर आता पेवणीक घालूचो आमका.
हा.
हा.
महिनाभर पत्रिका बित्रिका पत्रिका वाटूक देऊची होती.
साबण आणलं.
पत्रिका तेका नाही रे, तेका आम्ही सांगितलं उन्हात तू जाऊ नको कुठे.
हो का होईल ना, का होईल?
हा नाही गोरो अरे काळोचा विषय ना, उन्हामुळे त्रास होऊ शकतो ना महिनाभर
गॅशी
होय होय, स्किनला.
स्किनला. परत त्याला ते उन्हाचा त्रास आहे, तो उन्हात कधीच जात नाही, लहानपणापासून कधी गेलेला नाही.
हळवली कोण कोण जातले?
हळवलीक सोनोनी मी जाणार, शिरवलीक बघूया, शिरवलीक आम्ही बघू.
शिरवली.
तर आमचं आम्ही ठरवू कोणाक खंय जावचा.
आदित्य म्हणजे हळवल शिरवल पोखरण कुंदे कसाल तर आम्ही बघू. आदित्य फक्त कणकवली देऊच्या.
नाही, मिठबावरी आता. देवगड आणि मिठबाव. मी जातोय मुंबई.
मुंबईत आदित्य आता जाऊन तू कसा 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 जाऊन
लग्न कसं मॅनेज होणार?
नाही तर काय फायदा?
पत्रिका कोण वाटला?
ऑनलाईन बघणार मी लगेच.
अरे 1 जून पासून बाबा जॉईन.
आहे एक नाही 15 जून. आम्ही शाळेत जसे जॉईंट होतो तसे तू पण जॉईंट व्हायचा नोकरीत.
बघा.
हो, आरामात कर.
सरकारी नोकरी. सरकारी असं तर
सरकारी काय मे मध्ये तुका जाऊन तरी उपयोगच काय तुझो थंय.
लेटर दिला. तोपर्यंत आता एक मेल करून सांग बाबा, असं असं प्रॉब्लेम आहे.
मे मध्ये यावचं जा परत.
हा.
मग त्यात ना
हा.
मग जा, उद्या जा.
हो, यो उद्या जातलो.
का परवा योग झाला परत.
तुझो बड्डे आणणार रे.
तुमचो
निमित्त. अरे.
बोल, काय म्हणत होतं त्याचा काय तर सांग लग्नाचा.
काय त्याच काय झाला तुझा? माका त्यांनी फसवलं आणि माका तसं मुडच गेलो. आता आपला कसा?
कोणी फसवलंय? आदित्य याची वाट जाऊ दे.
तू नाही बघत होतो, तू नाही बघत होतो, वाट तू बघत होतो.
मी नाही काय
अरे
होय काय?
बघत होतोय मेल्या घराकडे नव्हतोय
कोणीच नाही आलो. आदित्य पण मोठे पण सांगल्यान तरी आदित्यन पण वाट नाही आणि यांनी पण नाही.
होय नाही नाही तर काय.
माझा एकच भाव सोनू,
आयला हे म्हणा तू कधी येतोय
हा
कारण त्यांनी 1.5 तास ते कणकवलीत थांबलो. 1.5 तास,
नाही तर काय, दीड काय 2 तास थांबलोय मी, 2 तास.
2 तास थांबलो तू
तरी आणि अश्विनी मोठेपणा सांगतात
नदी.
रेशीन म्हणजे तुका काळजी लय, तू फोन केलं एकदा तरी ते का?
पण हा केलं विचार का येऊ येऊ 15 मिनिटात इले, येऊ येऊ 15 मिनिटात इले असं करता यायला.
अरे फोन केला नडगिव्यात गेले आणि खय हो?
हा? आणि तुका जर एवढी काळजी तर तू पुढे काय गेलो तर थांबायचा त्याच्यासोबत.
आणि हे दोघं पुढे कसे गेले? काय
हो
काय काय विषय नाही.
गरज यांची?
जाऊन आम्ही खंय थांबलो माहिती आहे? एक तास खारेपाटणात थांबला.
अरे 1 तास तर खारेपाटणात थांबत होते, मग 15 मिनिटं तुमका हय थांबू शकत नव्हता आज
अरे 1 तास थांबायचा होता मग होय थांबायचा. हो
अरे पण थांबलो नाही तर
काय? काय थंय जाऊन हावऱ्यागत गेले थंय गावतत का बघू.
थंय थांबान काय उपयोग? हो पुढे
होय होय. काय आम्ही
होय काय गाय गावला तुमका बघू. आणि काय पुढे जाऊन काय केला?
नाही तर काय,
अरे दोघांनी मी सुरुवात नाही करता होता, तुमचा काय झाला असता थंय?
नाही तर का, आम्ही तर इलाजाला सुरुवात होता.
उगीच आपले जाता
खबर आज काय तोडल्या काय नाही यार.
होयाची मोठेपणा. आता बघूया चल किती पेवतोस तो.
त्याका पेवणे घालू जा प्यावणे.
फोन लावू
बघा आईलो वा नदी आमची, ही आमच्या नागव्याची नदी. झाडा बघा मस्त वाटतात ना. आता ते बघूया पेवाचा म्हणतात कोण कोण म्हणतात नाही, कोण कोण म्हणतात पेवाया.
पैसे भेटले खरोखर बघा.
तर बघूया काय होतं आता.
आदित्य सर
हय मेला चांगला.
हे बघा आपल्या गावाच्या नदीचा पाणी बघा किती स्वच्छ. इकडे आपला रेल्वेचा ब्रिज हा, इकडे ट्रेन जाते इथून, आणि इकडे कणकवली, आणि तिकडे जरा खोला म्हणतात, माका नाही माहिती, एकदा जिल्हे पण तेव्हा आम्ही हे पेवत होतो.
हे उम्यान नवीन शॉट घेतले ना.
आणि बघत सगळी
पहिले चेन काढ.
चला
तू आंघोळ नाही करत?
हे करतो.
कपडे काढ. मोबाईल दे आदित्य.
चला पाण्यात तरी गेले, पकडेलय पाणी हा तो आदित्य आता हा एवढा
असे काय ती खेका मग फोन करून नदीक जाऊया नदीला उगी खेका मग कोणी सांगलेलं ना आदित्य तुका?
शेकाता हा पेवा की नाही तर
हा
येशो हो का, आदित्य केव्हा गेलता?
डायरेक्ट एका पिवा कधी येत नाही. नाही तर काय, त्याचा काही पाणी भेटत नाही तसो.
नदी दिला ना आता, झाला बस झालं, ए तेव्हा झाला.
ती बघा ट्रेन थंयसून जाता, थंयसून जाता.
पुढे बघून येतो, जास्त लय खोल.
लय खोला धय, नको जा.
येवा नाही काय तू?
नको, माका पेवा केव्हा येत नाही हा, माका काढूक तर हे म्हणशील तर.
आदित्य, तुका येता ना?
त्या काय
सर.
ह्याचा काय तर बघ, एका पाणी घराकडे भेटत ना.
ए नाही नाही, आता तो यावं शुद्ध होतो.
खडका नाहीत ना मला सांग.
नाही रे, खडका नाही ते.
खडकन.
आपटासारखं काय नाही ना.
अरे लय खोल आहे लय.
तो मिठबावचा दाखवता आमका कौतुक. गप राहू, तकडे जाऊ नको, तकडे समुद्र हय गे, पाणी नदी आहे.
मग आला नदी आणि समुद्र.
समुद्र बाहेर फेक, बाहेर फेकता.
नको नको, समुद्र बाहेर फेकता आणि या नदी आतमध्ये खेचता.
ए
अरे राजबात नाहीत नाही तो. तू या पाणी एवढाचा.
माका प्याव घेत नाही बाबा. नको. काय ना काय ना आकडे.
हे जास्त अरे आदित्य तसे.
पाय लाव.
त्यामुळे मला मागा पुढे जाऊ नको अरे.
पाय लाव. नाही लागत.
लागत नाही ना. पण भारी आहे की नाही, खडक नाही की नाही अजिबात.
धर आता.
चल माझ्याकडे नको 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 नको, मी मोबाईल.
पकड पकड.
पाहिजे.
पाय मारतोय.
काय नाही, सगळ्या मला बरोबर.
हा.
तो काय दिसत नाही खाली काय.
उमलं गोळ अरे उमलं पेवतं तरी आधी.
स्विमिंग पूल पेक्षा ह्या बरा ना. हा.
100 रुपये नसतो फुकट.
मग फुकट बरोबर पाणी बघ मस्त हा.
होय बर, मला कावळ्याच्या धोक्यात गोळ्यांसारखं.
हा.
आता जाऊन लगेच आंघोळ करू का?
ही आपली नदी हा.
ये काय मेले असं करत ये ना. आता सगळे इले असते ना तर राज पण येणार.
सगळे इले असते तर बरोबर सगळेच येणार असते.
काय बघ
मी येतो, मी असं ह्यो काय मी पाणी येतो, मी येतलो.
ये.
चला हे चला या.
काय करता तिकडे?
तिच्या मावशी बिवशी भूत तिकडे.
काय करतो?
ये मेल्या.
एक नंबर.
झालं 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 झालं.
अरे ते काय घर काय जात?
तू रांडे आता घेऊन जा. तू आता घेऊन जा.
याचा सगळा केलं उडवून बस काढ.
रांडे, काय थंडी लागता.
कसा या?
काय तू व्हिडिओ काय करतो तू?
केलंय.
हा?
काय आम तकडनं आता होईल जरा लांब.
तकडे घे, तकडे घे.
आज जरा
पुढे चल, पुढे चल राज, पुढे चल.
बैलाक पण आणलं आंघोळी करू.
राज हो काय मुन्ना गया,
बैल आता पेवतलो हा, तर बघूया.
मुन्ना गया.
बाकी सगळे पोर येतात, ऍक्शन येतात. आणि बैल धरले. ए ना सायकल चला दिला बरं येईल त्या मनान चलत एवढेला.
आम्ही पण तेवढेच चालला.
हो, ते सायकलीन गेले म्हणून पटकन गेले. चला आता इथकडे नदीत गेले काय दाखवते तकडीच.
अरे
अरे खाली काय येतो?
काय खाली तू पुढे लाग.
धावीत आणते ना कसं धाव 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 धाव.
अरे काय तू
हे राज, हे
राज ते काय घेऊन ये, असं घेऊन ये, असं घेऊ कडे कडे घेऊन ये.
खाली दोरी धर, हे दोरी धर.
काय मेल्या
हा ऐसू खय जावतो हयतेरच ना येतलो ना ऐसू.
वरती कसं चढतलो? अरे घासायला चल, काय खडकात ना घासायला.
उमल्या
राज पाठी जा आणि त्या वाटेन घेऊन ये.
तू तो वहिना खय पण चढाक.
काय तोंडात नाही दहावीत मी आणलं, मी दहावीत आणलं.
ए राज पुढे लाग, पुढे लाग तू.
जातलो तू, जातलो चल.
कशा त्या का उगे या करतो?
दहावीत आणले आता धावता धाव
बघ बघ काय मेला राज.
त्याला खयसून त्याका नेलं?
राज जाऊन दे, जा.
राज त्या घेऊन या तकडे म्हणून.
तर पुढे चल, जा. जा रे राज.
काय मेल्या, काय मेल्या नोशे
चल हो, चल बाबा.
खय तरी घेऊन जाशील ते का आम्ही जायकडे.
उतरवलं नाही तर
जाय जावा नाही तर हयतेर उतरो. अकडे येतलो.
नको पळा बिळात मेल्या.
अरे खरंच एवढा पाणी.
अरे अकडे घाल ते का पप्प्याला. छे, अरे तकड नाही येसन वड.
वय रे, पेवान देवाय जरा.
पेवता खया तो.
माझ्या आधी रंगा लागा पाहिजे.
त्याची लागा नंतर.
<laughs>
एकाच ओढत नेत नाही तो.
त्याच्यावर बस.
मारत नाही ना हे गारा मेला पाणी एकदम.
पेवान दे नाही रे. आक आक चल
लात मारतो.
नाही ना, आज पाण्यात लात मारतो.
अरे ते का बैलाचा काय माहिती नाही बाबा.
आक
पाण्यात मेला लात मारता म्हणता.
चेपट्या घात ना.
ह्यो.
येसन नको ओढू नको. ओय, तोंडावर येऊ नको.
म्हातारो रे म्हातारो पेवणे घालून जास्त यावं नाही.
हा? नाही, नाही.
भिडत बोलला.
त्या
<laughs> यो राजग्याचो बाबा, यो राजग्याचो बाबा.
काय लागत नाही. हा? अरे होय, अरे राजग्याचा तो पाडवतो तो विचार कसलं मला पेवणे घालाय
अरे बुडान तो बाहेर इलो.
अरे पाडो पेवतले यो बैला मोठो म्हातारो झालो.
बैल म्हणून.
याच्या का आंघोळ घाल.
मेला पायानच
सगळ्या नदीन तुरी आतल्या ना माझी मळ जाऊ गो.
आई फुलं मागती.
हे या कर शूटिंग.
श्या.
हो.
बर पाहिजे का तुला? काय रे पाहिजे?
होय.
हा आता येतो बघ, आता येतो. हा तेच अवघड.
माझ्या नको तकडे.
अरे उठ ना तू आधी, पुढे पुढे कशा जाता आदित्य? तो बरोबर जाता रे.
काय बरोबर जाता.
मग
राजग्या तुका खाली आणि मी लक्षात
अटे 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 चल बाटी
हय मेला बरा मेला पाणी.
ए ते खोला.
चल चल
किती खोला
जातलो खाली.
अरे.
सरळ.
अरे आहे काय दोरी आहे.
माझ्या खोलला दोरी टाका तू वडची फक्त.
राजगो आणि मुन्ना तकडे रडात मग नावा.
अय्या.
काय नाही त्या का त्या गोपांना हटन मारून मेला पाठी पळाला तुझ्यासारख्या हयच्या हय.
हो. मासे हो.
हा येतो, आता येतो. थांब थांब, पेवन दे, आता पेवतो थांब. तू त्याच्या मागसून पेव.
जा जा जा, चल चल.
अरे थांब ना, थांब ना.
सुटलो वेले.
अरे नाही जावचो.
थांब थांब, येतो नको, येतो सोड.
आता पेवता करू.
सोडलं येतोय.
आता कसं बघ, आता पेवता. राजग्याक शिकवक सांग.
दमलो मेला.
बस बस, ये आता बस, ये परत तू.
दम, अरे म्हातारो आता. वा 10 मिनिटं बसायचा, पुन्हा सोडायचा.
दोरी सुटलेली.
धर धर.
ती साबण दिवाय जरा हेका लावतोय.
चेहऱ्याकच लावा गोरो तोंड.
साबण लावतोय बघ आता.
राजग्यासारखा तोंड हो काय.
स्निग्ध.
धर.
गेलो.
धर.
मला असे
पेवाची
आता पेवा, आता पेवा किलो आता. थांब, आता त्याका मजा येते, थांब.
मजा नाही, त्याचे पाय लागत नाही. हो.
ए राजग्या, येतलय येतलय इलय याला धाव, याला इला जवळ.
बैलाचं पाणी आंघोळ करतो म्हणून.
मरो हो.
या या बघ.
थांब थांब.
चलो चलो, घरात चलो चलो.
राजग्या,
ए, तुका जाय ना घेऊन येणार बघूचा.
चलो.
हे मेला केस मोठं गावलो आहे बघ.
कोणतो तो होता तो तो जायसर गेलो तो इसार.
हे यशा खय तो तू मेलास, तू गेलास तर लक्षात ठेव.
ए ए लक्ष साबण.
ए यशा,
लक्ष.
जाऊ नको तोकडे.
मासे बघ कसं, थांब जरा. मासे चावतो.
खय मासे चावतो?
हे बघ बघ.
काय नाही चावत.
बघ कोणाचं पिशे हे बघ हातात किती काय.
हे साबण धर.
आता काय करूच त्या का?
सो गायज, आता आम्ही इथे पोहलो वगैरे, मी तर नाही पोहलो. आपला पप्पू दादा, आदित्य, राज, हा बघा ह्या मागे राज आणि उमेश होता. चार जण पोहले आणि बैल. तर आम्ही जाऊया डायरेक्ट घराक. जास्त काय असं नाही. तिकडनं आम्ही इकडे येलो, आता जातो घराक. व्हिडिओ कसं वाटलं तो कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा. हे आपल्या गावाकडचं स्विमिंग पूल हा. शहरातला जरा वेगळा असता, गावाकडचा जरा भारी आहे, पण गावातला मस्त वाटतं.
गाव ते गाव, कोकण माझे गाव.
सो होय, कोकण माझे गाव. सो चला, बाय बाय.
थांब, इकडे व्हिडिओ करते दोन.
आता जातोय मी, टाटा. ए ओमल्या, टाटा कर.
Bye bye.
ए पप्प्या, आता टाटा कर.
Bye bye guys.
ए राज.
टाटा. आता वाडा टाटा.
हा चला चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.
भूक लागली टाटा. हा.